डिझेल अभावी समृद्धी महामार्गावरील Police गस्त गेल्या 15 दिवसांपासून बंद आहे. वाहनांसाठी डिझेल नसल्यानं पोलिसांच्या गाड्या या जागेवरच आहेत. महामार्गावर अपघात झाल्यास मग पोलिसांचा रुग्णवाहिकेतनं प्रवास पाहायला मिळतोय. Police गस्त बंद झाल्यानं लुटीच्या भीतीने वाहन चालक मात्र चिंतेत आहेत. पेट्रोल पंप चालकांचे पैसे थकलेत, त्यामुळे पंपावर डिझेल पुरवठा बंद करण्यात आलाय. त्यामुळे समृद्धी महामार्गावरची सुरक्षा एक प्रकारे वाऱ्यावरच सोडल्याचं चित्र पाहायला मिळतंय. आपले प्रतिनिधी डॉक्टर संजय महाजन आता आपल्या सोबत आहेत. संजय, किती दिवसांपासून हा प्रकार सुरू आहे, नेमकं काय घडतंय आणि सुरक्षेचे कसे 3-13 वाजलेले पाहायला मिळत आहेत?
नक्कीच अश्विन, समृद्धी महामार्गावर कुठे अपघात झाला किंवा कुठे लूटमारीच्या घटना घडल्या त्यासाठी वाहनधारकांना संरक्षण म्हणून महामार्गावर पोलिसांची गस्त वाढवावी म्हणून काही महिन्यापूर्वी शासनाने शेकडो वाहने समृद्धी महामार्गावर Police प्रशासनाला दिली होती.
हो.
मात्र पोलिसांची ही नवी वाहने सध्या डिझेल अभावी गेल्या 15 दिवसापासून उभी असल्याची धक्कादायक माहिती आपल्याला मिळाली आहे. ही बुलढाण्यासह अनेक जिल्ह्यात पोलिसांची ही गस्त बंद असल्याची माहिती आपल्याला मिळाली. त्यामुळे कुठं अपघात झाला तर पोलिसांना MSRDCच्या पोहोचावं लागत आहे आणि डिझेल पुरवठादारांचे बिल डिझेल पुरवठादार यांच्या गाड्यांना डिझेल करत नाही आणि पेट्रोल पंप समृद्धी महामार्गाची.
संजय यांचा आवाज आपल्याला नीट पोहोचू शकत नाही, मात्र जी स्थिती आहे ती आपल्या समोर आहे. समृद्धी महामार्गावरील ही सुरक्षा एक प्रकारे वाऱ्यावरच टाकल्याचं चित्र आता आहे आणि प्रवाशांमध्ये तशी भावना आहे. वाहन चालक हे लुटीच्या भीतीने चिंतेमध्ये आहेत.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.